रश्श्याला बघा किती मस्त असा कट आलाय, तर्री आली आहे. कुठचंही वाटण न टाकता झटपट सुक्कं चिकन, किंवा जास्त काही आपण साहित्य पण टाकलं नाही, पण दिसतंच बघा किती मस्त आहे, मसालेदार. आपलं कोल्हापुरी सुक्कं पण तयार आहे आणि झणझणीत असा रस्सा पण तयार आहे. तुम्ही जेवायला या, मी मस्तपैकी असं ताट तयार करते. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने आपल्या या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा बेत हा अस्सल कोल्हापुरी आहे, झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा सोबत झटपट सुक्कं चिकन. मी तुम्हाला कोल्हापुरी पद्धतीने सुक्कं चिकन बनवून दाखवलेलं आहे, ते मी तुम्हाला वाटण तयार करून बनवून दाखवलेलं आहे. पण मी आज तुम्हाला झटपट म्हणजे कुठलंही वाटण न टाकता बनवून दाखवणार आहे. अगदी कांदा टोमॅटो वापरून कमीत कमी साहित्यात पण चविष्ट चवदार बनवून दाखवणार आहे. तुम्हाला हे दोन्ही रेसिपी आवडतीलच. तर आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण तांबडा रस्सा बनवून घेऊया. त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूया. त्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलंय. चिकन चांगलं स्वच्छ 1-2 वेळा धुवून घेतलंय. तांबडा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचंय. ह्या ताटात जे साहित्य आहे ना, हे वाटणासाठी मी काढून घेतलंय. 2 चमचे पांढरे तीळ, 2 चमचे जिरं, 1 वाटी असे नारळाचे मी तुकडे करून घेतले आहेत. हे आपल्याला मिक्सरला लावायचे आहेत म्हणून मी असे हे तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही नारळ खोवून घेतलात तरीही चालेल. कोथिंबीर 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या साली काढून घेतल्यात आहेत आणि 2 तुकडे आल्याचे घेतले आहेत. रस्सा बनवण्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे असे बारीक चिरून घेतलेत आहेत आणि त्यानंतर इथे मी 2 चमचे असं ओला नारळ घेतलाय आणि हा ओला नारळ पण मी असा चेचून घेतलाय. असा आपल्याला काप करून किंवा खोवून घ्यायचं नाही, असा जरा खलबत्त्यात चेचून घ्यायचा. असा चेचून घेतलात ना की रश्श्याची चव पण अजून वाढते आणि रस्सा दिसून पण असा मस्त उठून दिसतो. आणि त्यानंतर इथे मी खडे मसाले घेतलेत आहेत. 3 तमालपत्र, 4 काळी मिरी, 4 लवंग, 1 चक्री फूल, 1 मोठी वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा. 3 चमचे कोल्हापुरी चटणी घेतली आहे, 1 चमचा हळद, 1-1.5 चमचा चिकन मसाला घेतलाय, तेल, मीठ आणि पाणी, एवढंच साहित्य. आता आपल्याला रस्सा बनवण्यासाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचंय. त्यासाठी आपल्याला हे तीळ आणि जिरं भाजून घ्यायचंय. आणि एक सांगते, आपल्याला हे वाटण बनवण्यासाठी ना ओलंच खोबरं वापरायचंय, सुक्कं खोबरं नाही वापरायचं. ओलंच खोबऱ्याची चव भारी येते वाटणाला. कढई ठेवली आहे तापत, कढईत जिरं आणि तीळ, तीळ आणि जिरं असं तडतड उडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. तसंच कच्चेपणा असा दूर व्हायला पाहिजे. गॅस कमी जास्त करून आपण हे भाजून घेऊया.
असं जरा परतवत राहायचं म्हणजे सगळ्या बाजून व्यवस्थित भाजले जातात. आणि असे तडतड उडायला लागले की गॅस बंद करायचा. आणि तीळ आणि जिरं थोडंसं थंड झालं की आपल्याला ह्याच्यात थोडं थोडंसं पाणी ओतायचं आणि मिक्सरला एकदम बारीक असं ह्याचं वाटण तयार करून घ्यायचंय, म्हणजे ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. असं गंधासारखं ना असं एकदम बारीक ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं, अजिबात जाडसर किंवा दरदरीत ठेवायचं नाही. हे बघा, असं एवढं आपल्याला हे बारीक वाटण तयार करून घ्यायचंय. थोडंसं असं जाड किंवा दरदरीत राहिलं ना तर रस्सा पिताना कसं असं दाताखाली घशाला लागतं ना, म्हणून आपल्याला एकदम बारीक असं गंधासारखं हे वाटण तयार करून घ्यायचंय. आणि हे मिक्सरचं भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं. आता आपण रस्सा बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रश्श्यासाठी पाणी गरम करत ठेवायचंय, कारण रस्सा बनवताना आपल्याला कधी थंड पाणी वापरायचं नाही, आपल्याला नेहमी पाणी हे गरमच करून वापरायचंय. तुम्ही घरात किती माणसं असाल, 4-5, त्यांना किती रस्सा लागतोय त्या अंदाजानं आत्ताच आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचंय. पाणी आपल्याला असं गरम करून का घ्यायचं, कारण रश्श्याची चव वाढते, रंग पण मस्त येतो आणि कट पण अगदी भारी येतो, उठून दिसतो. त्यामुळे जरा आपण असं पाणी गरमच करून घ्यायचं, थंड वापरू नका. 1 किलो चिकनसाठी बघा मी असं एवढं पाणी गरम करत ठेवलंय. पाणी तापलंय, गॅस बंद केलाय. आता आपल्याला रश्श्यासाठी लागणारं चिकन शिजवून घ्यायचंय. चिकनचं असं पाणी तयार करून घ्यायचं, म्हणजे चिकनची सगळ्यात चव आहे ना या पाण्यात उतरेल, रस्सा चविष्ट होईल, म्हणून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचंय. त्यासाठी टोप ठेवलाय तापत आणि टोपात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचंय. खडे मसाले आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहेत, कांदा परतून मग आपल्याला चिकन शिजवून घ्यायचंय. इथे मी 5 मोठे चमचे असं तेल वापरलंय. आपल्याला नेहमीपेक्षा थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं. आणि ह्यात टाकायचे आपल्याला हे खडे मसाले. जरासे खडे मसाले असे परतवायचे आणि ह्यात टाकायचे बारीक चिरलेला कांदा. आणि कांदा आपल्याला आता थोडासा सोनेरी, थोडासा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा बघा इथे मी असा सोनेरी रंगावरती परतवून घेतलाय आणि चांगला असा नरम पण झालाय, असा करून घ्यायचा. आणि ह्यात आपल्याला टाकायचे आता हळद. हळद अशी परतवून घ्यायची तेलात. गॅस आपल्याला थोडा आता कमी करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आता हे चिकन. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे चवीपुरता मीठ. आणि चिकन आपल्याला आता ह्या कांद्यात व्यवस्थित असं परतवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
चिकन असं मिक्स करून घेतलं की आता आपल्या ह्याच्यात आपण जे गरम करून पाणी घेतलंय ते ओतायचंय. आपण असं मिक्स करून बघायचं आपल्याला किती रस्सा हवाय, घट्ट पातळ, त्या अंदाजाने इथे आपल्याला हे पाणी ओतायचंय. आता आपल्याला गॅस फास्ट करून ह्याला आपल्याला एक कड काढून घ्यायचा, उकळ काढून घ्यायची. पाण्याला बघा उकळ आले. आता आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि चिकन आपल्याला पूर्ण असं शिजवून घ्यायचं आहे. 100% चांगलं असं चिकन हे शिजलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला पूर्ण गॅस कमीच करून शिजवायचं, कारण चिकन कसं लगेच शिजतं ना, वेळ लागत नाही, म्हणून कमी गॅस करून शिजवायचं, म्हणजे सगळ्या त्या चिकनची चव आहे ना ती त्या पाण्यात उतरेल. गॅस कमी करून इथे मी असं हे चिकन शिजवून घेतलंय. हे बघा, असं आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं. आता मी गॅस बंद करते. आता आपल्याला सुक्कं चिकन बनवण्यासाठी ह्यातलं आपल्याला चिकन काढून घ्यायचंय. म्हणजे 1 किलो चिकन मधलं साधारण आपल्याला 0.75 किलो चिकन तरी आपल्याला सुक्कं चिकन बनवण्यासाठी काढायचंय. तुम्हाला जर रस्सामधलं चिकन खायला जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात जास्त चिकन ठेवलात तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. चिकन पण शिजलं आहे आणि एका बाजूला अळणी पाणी पण तयार आहे. रश्श्याची चव अजून वाढवण्यासाठी आपण हे वाटण परतवून घेणार आहोत. वाटण तेल सुटेपर्यंत असं फ्राय करणार आहोत, त्याच्यात मग कोल्हापुरी चटणी टाकून मग आपण हे पाणी ओतून रस्सा तयार करणार आहोत. पण तुम्हाला जर ही पद्धत करायची नसेल तर तुम्हाला मी साधी सोपी एक पद्धत सांगते. आहे ह्याच पाण्यात, आहे ह्याच टोपात आपण वरतून वाटण टाकायचं आणि कोल्हापुरी चटणी टाकायचं आणि हे रस्सा शिजवून घ्यायचा. ती एक पद्धत केला तरीही चालेल, रस्सा अगदी भारी तयार होतो. आणि अजून त्याची चव वाढवायची असेल तर तुम्हाला आता मी एक पद्धत दाखवते. वाटण तेलात आपण फ्राय करून घ्यायचंय. दोन्ही सोप्या पद्धती आहेत. टोप ठेवलाय तापट आणि टोप तापलाय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला थोडंसं तेल ओतायचंय, कारण आपण चिकन शिजवताना तेल ओतलेलं जास्त, त्याच्यामुळे आपल्याला फक्त हे वाटण परतवण्यापुरता थोडंसं तेल ओतायचंय. तेल असं थोडंसं तापलं की आता आपल्याला ह्याच्यात हे वाटण ओतायचंय. वाटण चांगलं असं शिजवून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हे परतवून घेऊया. वाटण मस्त असं इथे मी परतवून घेतलंय आणि वाटणाचा कच्चेपणा पण दूर झालाय बघा. असं आपल्याला हे परतवून घ्यायचं. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे कोल्हापुरी चटणी, चिकन मसाला, हळद आपण चिकन शिजवतानाच टाकलेली त्याच्यामुळे आता टाकायची गरज नाही. आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. इथे मी हे वाटण परतवून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यात आपण चिकन शिजवलेलं जे पाणी आहे ते ओतायचं.
आता आपल्याला ह्यात आपण जे चेचून ठेवलेलं खोबरं होतं, ओलं खोबरं, ते टाकायचं. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ आपण चिकन शिजवतानाच टाकलेलं, त्यामुळे आत्ता ह्याच्यात टाकायची गरज नाही. तुम्हाला वाटलंच तर हे थोडंसं पाणी चाखून बघायचं आणि त्या अंदाजाने मीठ वाढवायचं. असं मिक्स झालंय, गॅस फास्ट करून ह्याला आपण एक उकळी काढून घ्यायची. रश्श्याला मस्त अशी उकळ आली आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि एक 2 ते 3 मिनिटंच आपल्याला हा कमी करून शिजवून घ्यायचा आहे. शिजवून घ्यायचा आहे म्हणजे आपला वाटण देखील आपण परतवून घेतलंय, त्याचा कच्चेपणा दूर झालाय, चिकन पण आपण शिजवून घेतलंय. पण का 2 ते 3 मिनिटं? सगळ्या वाटणाची मसाल्याची चव आहे ना ती चिकनमध्ये उतरेल, रश्श्यामध्ये उतरेल, म्हणून आपण 2 ते 3 मिनिटं गॅस कमी करून हे जरा शिजवून घेऊया. एक 2 मिनिटं झालेली आहेत आणि हा झणझणीत असा कोल्हापुरी रस्सा खाण्यासाठी तयार आहे. जर अशी उकळशी शांत झाली ना की बघा किती मस्त असा कट येईल. रस्सा तयार आहे, मी गॅस बंद करते. आता वरतून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. रश्श्याला बघा किती मस्त असा कट आलाय, तर्री आली आहे. अगदी झणझणीत कोल्हापुरी रस्सा खाण्यासाठी तयार. सुक्कं चिकन बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलाय, एक छोटा टोमॅटो पण बारीक चिरून घेतलाय, 2 चमचे आलं आणि लसूणची पेस्ट, 1 चमचा चिकन मसाला आणि 2 चमचे कोल्हापुरी चटणी, तेल, मीठ आणि पाणी हे एवढंच साहित्य. मगाशी आपण जे चिकन शिजवून घेतलं ते आता आपण सुक्यासाठी वापरायचंय. सुक्कं चिकन बनवण्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे तापत आणि कढईत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतून कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. 1-2 मोठे चमचे असं तेल ओतलंय. तेल तापलंय, आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे कांदा आणि कांदा आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा नरम करून घ्यायचा, असं जरा सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा. कांदा असा नरम झाला की आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे हे टोमॅटो आणि टोमॅटो पण आपल्याला चांगलं असं नरम करून घ्यायचं. टोमॅटो पण बघा मस्त असं नरम झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे आलं आणि लसूणची पेस्ट आणि पेस्ट पण आपल्याला 1 ते 2 मिनिटं मस्त अशी परतवून घ्यायची. असा आलं आणि लसूणचा सुगंध असा मस्त यायला पाहिजे, अशी आपण परतवून घेऊया.
हे आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहे कोल्हापुरी चटणी आणि चिकन मसाला. हळद आपण चिकन शिजवतानाच टाकलेली, त्यामुळे आत्ता टाकायची गरज नाही. मसाला असा परतवून घ्यायचा आणि मसाला जळू नये म्हणून आपल्याला ह्याच्यात थोडं पाणी ओतायचंय, पण पाणी आपल्याला साधं ओतायचं नाही. आपण जो रस्सा तयार केलाय ना त्यातला थोडासा असा रस्सा घ्यायचा, रश्श्याचं असं पाणी घ्यायचं आणि या रश्श्यात ओतायचं. अजून थोडंसं मी रश्श्यातलं पाणी ओतलंय आणि असं परतवून घेतलंय. अशी आपल्याला ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची. आणि आता आपल्याला ह्याच्यात आपण जे शिजवून घेतलेलं चिकन आहे ते टाकायचं. मीठ आपण चिकन शिजवताना टाकलेलंच, पण तरी पण एखादी अशी चिकनची फोड खाऊन बघायची बा मीठ हवंय अजून, तर ह्याच्यात आत्ताच मीठ टाकायचं. आता आपल्याला ह्याच्यावरती असं झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं फक्त हे चिकन शिजवून घ्यायचं. शिजवून घ्यायचं म्हणजे या कांदा टोमॅटोची मसाल्याची चव आहे ना, आलं लसूण पेस्टची, या चिकनमध्ये उतरेल, म्हणून फक्त एक अशी वाफ द्यायची, मग झणझणीत हे सुक्कं चिकन तयार होईल. एक 2 ते 3 मिनिटं मी चिकनला मस्त अशी वाफ दिली आहे आणि झणझणीत हे कोल्हापुरी सुक्कं चिकन खाण्यासाठी तयार. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. बघा किती मस्त दिसतंय, अगदी मसालेदार. कुठचंही वाटण न टाकता झटपट सुक्कं चिकन, किंवा जास्त काही आपण साहित्य पण टाकलं नाही, पण दिसतंच बघा किती मस्त आहे मसालेदार चिकन खाण्यासाठी तयार. आपलं कोल्हापुरी सुक्कं पण तयार आहे आणि झणझणीत असा रस्सा पण तयार आहे. तुम्ही जेवायला या, मी मस्तपैकी असं ताट तयार करते. कसा वाटला आजचा अस्सल कोल्हापुरी बेत नक्की घरी बनवून बघा, तुम्हाला आवडणारच. आणि मला कमेंट करून सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.